आपल्या घरी गेल्या महिन्यामध्ये एखादा पवित्र वेगळ्या व्यक्ती आला होता का? ज्याच्या सहकुटुंब पाया पडावेत अशा पद्धतीचं व्यक्ती आपल्या घरी आगमन झालं होतं का? गेल्या महिन्यात एखाद्याची पाद्यपूजा आपल्या घरात झाली का? याच विषयावर बोलण्यासाठी आज खास व्हिडिओ बनवतोय महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी, पालकांसाठी. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. आज संवाद साधण्यामागचं एक विशेष कारणही आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हटलं की एक प्रज्वलित अग्निकुंड आपल्या समोर येतं आणि त्याच कुटुंबातले त्यांचे पंतू रणजीत सावरकर यांची आणि आज माझी भेट झाली. खरंच सांगू, ही भेट तीस सेकंदाची असणार आहे असं मला समजलं होतं, पण ते माझ्यासोबत सरासरी चार मिनिट होते. अनेक गोष्टी जाणून घेतल्या, आपल्या शाळेबद्दलही खूप कौतुकानं विचारत होते. कशा पद्धतीनं तुम्ही हे सगळं करता हेही अतिशय छान विचारलं. आम्ही त्यांना सांगितलं, आमची शाळा हा आमचा व्यवसाय नाही, तर आमचं एक वेगळं पॅशन आहे आणि आम्ही आमच्या लेकरासारखीच या शाळेला एका वेगळ्या पद्धतीनं वाढवतोय. त्यांना एवढं आवडलं की बस. आणि त्यांना एक ओंकाराची आम्ही फ्रेम पण दिली आहे. अशा पद्धतीनं त्यांच्यासोबत चार मिनिट राहिल्यावर अक्षरशः असं जाणवत होतं ना की एक छान ताकद वाटतीये. त्यांच्यासोबतच आणखी काही महत्वाचे व्यक्ती होते. नाशिकमधले श्रीपाद कुलकर्णी सर होते. त्यांनीही खांद्यावर हात ठेवून अतिशय छान पद्धतीनं आलिंगन दिलं आणि सांगितलं, महाराज कशा आहात? खूप छान वाटलं. मी हे तुम्हाला यासाठी सांगतोय की जेव्हा मोठी माणसं, पवित्र माणसं तुमच्या सहवासात येतात, तुमच्या डोक्यावर त्यांचे हात असतात, तेव्हा तुमच्या जीवनातल्या अनेक अडचणी निघून जातात. किंवा साध्या शब्दात सांगू का, एक चांगला माणूस, एक कीर्तनकार, एक प्रवचनकार, एक भागवत कथाकार, एक रामकथाकार किंवा एक सज्जन व्यक्तिमत्व तुमच्या घरी जेव्हा येतो तेव्हा तो फक्त व्यक्ती नाही येत, त्याची संपूर्ण तपश्चर्या तुमच्या घरी आलेली असते, त्याचं सगळं पुण्य तुमच्या घरी आलेली असते, त्याचं सगळं शहाणपण तुमच्या घरी आलेलं असतं. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा तुमच्या घरी आलेल्या असतात तेव्हा तुम्ही सहकुटुंब त्यांच्या पाया पडणं अपेक्षित आहे, त्यांची पाद्यपूजा करणं अपेक्षित आहे आणि आपल्या बच्चूंना हे सांगणं अपेक्षित आहे की या पाद्यपूजेमध्ये तुम्हीही सहभागी व्हा. आपल्या शरीरातली ग्रहण करण्याची क्षमता असलेलं ठिकाण म्हणजे आपलं कपाळ आहे आणि आपल्या शरीरातली ऊर्जा जिथून बाहेर पडते ते ठिकाण आहे आपले पायाचे अंगठे. म्हणून तर पाद्यपूजा केली जाते.
मग त्यांची ती पवित्र ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी म्हणून ही पाद्यपूजा आहे. मग त्या पाद्यपूजेच्या वेळेस हळद कुंकू लावून त्यांना छोटीशीच दक्षिणा देऊन किंवा जमेल तसं अगदी त्यांना छान चहा देऊन, एखादं फळ देऊन एवढं आपण करू शकतो. आणि जर त्यांनी आपल्या लेकरांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिले, अहो जीवनामध्ये कितीतरी वेगळ्या गोष्टी होतात माहितीये. म्हणून मनापासून विनंती आहे, स्वतःला सतत विचारा की गेल्या महिन्याभरात आपल्या घरात कोण येऊन गेलंय, ज्यांची वाट बघायला आपल्याला आवडेल असे कोण येऊन गेले आहेत, असं बघा. आणि मला खात्री आहे याच्यावर काम करा. पुण्य वाढवण्याचं आणि समाधान वाढवण्याचा एक सर्वात मोठा स्रोत आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की दररोज आठ वाजता एक व्हिडिओ आमचा येतोय. आता आम्ही त्यांचे विनर्स निवडायच्या मोमेंटमध्ये आहोत. जसंच हा आकडा पाचशे पार होईल तसं आम्ही विनरही निवडणार आहोत. धन्यवाद.